कळवण तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयातील लिपिक विजय हनुमंत गवळी यास लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडलेला आहे. या कारवाईमुळे तालुक्यातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तक्रारदार मनोज रामदास जाधव, राहणार कळवण, यांनी त्यांच्या वडिलोपार्जित शेतजमिनीचे मोजमाप करून अहवाल तयार करण्यासाठी लिपिक गवळी यांनी 8,000 रुपयांची लाचेची मागणी केली आणि या संदर्भात तक्रारदाराने नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती आणि त्यानुसार दिनांक 31 जुलै रोजी सापळा रचण्यात आला आणि त्यावेळी गवळी यांनी तक्रारदाराकडून 3,000 रुपयांची लाच स्वीकारताना भूमी अभिलेख कार्यालयातच रंगेहात त्याला पकडण्यात आलं आणि त्याच्याविरोधात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988च्या कलम 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे आणि या घटनेमुळे कळवण तालुक्यातील नागरिकांमधून प्रशासनाकडून अशा भ्रष्ट कारभारावर अखेर कारवाई होत असल्याची सकारात्मक प्रतिक्रिया उमटत आहे. अनेक शेतकरी आणि आदिवासी बांधवांकडून यापूर्वीसुद्धा कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडून आर्थिक शोषण केल्याच्या तक्रारी होत्या, मात्र कारवाई न झाल्यामुळे नाराजी होती आणि या कारवाईनंतर प्रशासनाकडून पारदर्शक आणि जबाबदार वर्तनाची अपेक्षा वाढलेली आहे. दरम्यान मानूर येथील प्रशासकीय कार्यालय येथे सर्व शासकीय कार्यालय एक खिडकी योजनेअंतर्गत असताना फक्त भूमी अभिलेख कार्यालय या ठिकाणी का नाही? सदर कार्यालयात CCTV camera का बसवण्यात आलेले नाहीत? सदर कार्यालयाच्या कामकाजासंबंधी फॉर्म बाहेरील आवारात एका खाजगी घरात का उपलब्ध करून देतात, असा संतप्त सवाल कळवणवासियांकडून व्यक्त केला जातो आहे.
दादा, तुमचं नाव सांगा.
दीपक दत्तात्रय बोरसे.
कुठले आहे तुम्ही?
एकला.
काय काम आहे तुमचं भूमी अभिलेखमध्ये?
मोजणीबाबत नकाशा नक्कल देत नाही.
किती दिवसापासून येत आहे ते?
तरी 3 महिन्यापासून मोजणी झालेली आहे, अजून नक्कल नाही भेटली.
3 महिन्यापासून मोजणी झाली, नक्कल मिळाली
नक्कल भेटली नाही. त्या प्रकारे माहिती अधिकार बी टाकला होता, तरी दिलेली नाही.
तरी दिली.
अद्याप दिलेली नाही.
15 दिवसापूर्वी केलेली आहे. उद्या उद्या नाही तर परवा 15 दिवस होणार आहे.
तरी नाही भेटली.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.